नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज दसऱ्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे, आमच्या गल्लीपासून जवळच इथं मोठा पॅव्हेलियन ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंड वरती सोनं लुटण्याचा कार्यक्रम असतो आणि ते सोनं लुटून झाल्यानंतर सर्व भाविक आणि सर्व सोनं लुटायला आलेली जी लोकं असतात ती आमच्या अंगणामध्ये सर्वजण येतात आणि पालख्याही आमच्या अंगणामध्ये येतात. त्यामुळं अशी आमच्या चॅलेंज ग्रुपच्या मुलांनी भव्य अशी सजावट केलेली आहे फुलांची. आज दिवसभर हे काम मुलांचं चालू होतं आणि खूप छान पद्धतीने फुलांची रांगोळी त्यांनी काढलेली आहे. 6-6:30 वाजता आता सोनं लुटून झालेलं आहे. हे ढोलवाली सर्वजण पुढे आलेले आहेत. आता ह्याच्या पाठोपाठ पालख्या येतील, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जेवढी पालखी घेऊन येणारी लोकं असतात, आम्ही म्हणजे पालखीसाठी ह्या रांगोळीवरतीच आता घोंगडी अंथरायची आणि त्याच्यावरतीच पालख्या ठेवायच्या. पण पालखीसाठी जी कोण लोकं येणारे असतात त्यांच्यासाठी आमच्या घरी आम्ही आंबील आणि घुगऱ्या बनवलेल्या असतात. तर सर्वांना तो प्रसाद आम्ही त्या दिवशी वाटतो आणि सर्वजण आंबील घुगऱ्या घेतल्याशिवाय इथून आमच्या अंगणातून कोणीच जात नाही. तर आता त्याच्या पाठोपाठ आता पालख्याही येतील. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. अगदी लहानापासून थोरापर्यंत सर्वजण म्हणजे आंबील घुगऱ्या घेतात आणि एकमेकांना सोनं देऊन जातात.
आता आमच्या घरी पालख्यांचं अंगणामध्ये आगमन झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे ह्या पालख्या आमच्या अंगणामध्ये खाली ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी आता पालख्या खाली ठेवल्यानंतर आम्ही त्याचं पूजन करून घेतो. तर मारुतीची एक पालखी असती, मंगेश्वराची एक पालखी आणि बिरोबाची एक पालखी, अशा तीन पालख्या असतात. तर तिन्ही पालख्याला आपण हळदी कुंकू लावायचं, ओवाळायचं, कडाकणी घालायची, पालख्यामध्ये तेल घालायचं, पालख्यामध्ये नारळ ठेवायचं आणि मग तिन्ही पालख्यांच्या पाया पडून झाल्यानंतर ज्यावेळी पालख्या आपल्या उचलून नेतात त्यावेळी आणि पालखीच्या पायावरती पाणी घालायचं, अशी ही आमच्या इथं प्रथा आहे. तर प्रत्येक गावची प्रथा वेगवेगळी, पण आमच्या इथली प्रथा ही खूपच वेगळी आणि खूपच भावनिक आहे आणि जिव्हाळ्याची आहे. जी पूर्वीची वयस्कर लोकं आहेत ना, ती ही प्रथा चालवत आहेत. आता नवीन पिढी काय करते बघूया. माणसे जोडणारी व नाती जपणारी अशी ही आमची कोल्हापुरातील प्रथा आहे. तर आता एक अर्धा पाऊण तास तरी पालख्या आमच्या अंगणामध्ये असतात, त्यामुळं गर्दीही अशीच असते भरपूर. त्यातनंच मार्ग करून आम्हाला पालखीला ओवाळावं लागतं आणि पुढं जायसाठी त्यांची गडबड चाललेली असते. तर आमचं दर्शन मस्त झालेलं आहे. आता थोड्याच वेळात पालख्या इथून उचलतील. पालखीसाठी जवळजवळ भरपूर लोक आलेले असतात, पण आमच्या अंगणामध्ये 250 ते 300 लोक आंबील घोगऱ्या घेण्यासाठी हजर असतात आणि तेवढ्या संपूर्ण लोकांना आम्ही आंबील घोगऱ्या वाटतो. प्रसाद म्हणून सर्वजण आंबील घोगऱ्या घेऊनच जातात.
माजी आमदार ऋतुराज पाटील दादा हे पण दरवर्षी पालखीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि पालखीचं दर्शन घेतल्यानंतर आमच्या घरीही येऊन जातात.
गाड्यांचं वाटप आता घ्यायचं, गाड्यांचं वाटप काय बरं आहे बाकी? एकदम एकदम बरं आहे. जायचं ना लगेच? मला आम्ही बाहेर आणून दिली. त्याला गोड आवडत नाही, मोठ्याला गोड आवडतं एकदम. हा, आर्यमन, याचं नाव आर्यमन, मोठ्याचं अर्जुन. अर्जुन हा आर्यमन. येतो येतो, जोडून येतो.
हा समोर.
आता बंटी साहेबांचं सुद्धा पालखीजवळ आगमन झालेलं आहे. तर तेही आता दर्शन घेतलं की 1-2 मिनटासाठी घरी येतातच आणि तेही सर्वांना भेटून जातात. तर सर्वांनाच सोनं देण्याची गडबड असते, त्यामुळे वेळ जास्त नसतो त्यांच्याकडे.
दादा नमस्कार.
अशी आमच्या दसऱ्या दिवशी भरपूर गडबड चालू असते पूर्ण दिवसभर. त्या आंबील घोगऱ्या करायची आमची धावपळ चालू असते आणि पुन्हा पालखीबरोबर 5:30-6च्या दरम्यान येते. त्यामुळं पालखी यायच्या अगोदर सगळं व्यवस्थित नीट टापटीप करायला लागतं, घर स्वच्छ ठेवायला लागतं. आणि मग त्याच्यानंतर आता ही पालखी गेल्यानंतरचा हा व्हिडिओ. आमच्या ग्रुपमधल्या यांनीसुद्धा भरपूर मदत केलेली आहे. माझ्या मुलाचे मित्रही भरपूर आलेले, त्यांनीही मुलांनी भरपूर मित्रांनी मदत केली आहे. आणि ह्या माझ्या गल्लीतील आमच्या मैत्रिणी आहेत. ह्या आता आंबील घोगऱ्या घेण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.